जय भीम सर्वांना. मी Swapnil Rajendra Jawalgekar, वंचित बहुजन आघाडी कुर्ला. मुंबई महानगरपालिकेच्या महिला व बाल कल्याण योजनेअंतर्गत वंचित घटकातील महिलांसाठी शिलाई मशीन, घरघंटी आणि मसाला कांडप ह्या तीन यंत्रसामुग्रीचं वाटप होणार होतं. परंतु मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे नियोजन संचालक मंडळाच्या प्राची जांभेकर मॅडम ह्या इथल्या राजकीय पक्षाच्या लोकांना मदत करण्यासाठी ते वाटप जाणीवपूर्वक थांबवलंय असा आमचा आरोप आहे. आणि येत्या काळांमध्ये हे वितरण तात्काळ झालं पाहिजे असं आम्ही पत्र मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना देखील दिलेलं आहे. त्यामध्ये ते वाटप मुंबई महानगरपालिकेच्या जागेत आणि पालिकेच्या हद्दीतच झालं पाहिजे. तसेच ते वाटप मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनीच करावं. कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यालयात, शिवसेना असेल, बीजेपी असेल किंवा इतर राजकीय पक्ष असतील, त्यांच्या कोणाच्याही कार्यालयात ते वाटप होऊ नये, त्यांच्या जागेत ते वाटप होऊ नये, अन्यथा वंचित बहुजन आघाडी ते कार्यक्रम उधळून लावतील. आणि येत्या काळांमध्ये इथल्या महिलांना वंचित न ठेवता हे वितरण तात्काळ करावं असं आम्ही महानगरपालिकेला विनंती करतो. अन्यथा वंचित बहुजन आघाडी यावर तीव्र आंदोलन करेल. जय भीम, जय भारत.